Ganpati Bappa Morya! माहुरे काकांच्या घरची आरती म्हणजे खूपच धमाल. त्यांच्याकडे अगदी ढोलकवरती आरती होते आणि मी पहिल्यांदाच आज ये हो विठ्ठले ची आरतीची एक निराळीच चाल बघितली. त्याच्यामध्ये खूप छान सारखं विठ्ठलाचं नाव झालं. गणपतीची आरती खूप जोरदार झाली. फारच वेगळा एक अनुभव आहे इथला.
काय सांगाल माहुरे काकांच्या आरतीबद्दल?
खूप छान, खूप जबरदस्त आरती होते. नेहमी खूप सारे लोक येतात, सगळेजण गॅदरिंग करतात. खूप छान, एकदम प्रसन्न वाटते. माहुरे काकांनी खूप चांगलं चांगलं जेवण केलेलं आहे, एकदम जिलेबी, मोदक, हे ते. <laughs>
हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी Varsha Dhekane तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत आपल्या लाडक्या माहुरे काका काकूंच्या घरी आणि त्यांच्या घरच्या आरतीचं स्पेशालिटी म्हणजे खरं तर आरतीच खूप जोरदार होते, ती एक स्पेशालिटी आणि माहुरे काकूंच्या हातचे मोदक. चला तर आज त्या मोदकाचा आनंद घेऊया आणि आरतीचाही आनंद घेऊया.
नमस्कार, मी जयंत माहुरे.
नमस्कार. मी सुषमा माहुरे.
आपण सर्वांचे आमच्या घरी जे गणपती बसलेले आहे आणि आपण सर्वांना महाआरतीसाठी आणि प्रसादासाठी आपले सगळ्यांचे स्वागत आहे आणि आपण सर्वांचे
माहुरे परिवाराकडनं स्वागत आहे. तुम्ही नक्की या.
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 नमस्कार, या या, आपले स्वागत आहे, या.
नमस्कार, या.
गेल्या 35 वर्षापासून माहुरे काका आणि काकू आपल्या घरात गणपती बाप्पाची स्थापना करत आहेत. दरवर्षी ते सर्व मित्रपरिवाराला फार प्रेमाने बोलवतात आणि त्यांचे हे सातत्य, श्रद्धा आणि आदर पाहून आपण सगळेच भारावून जातो आणि असं वाटतं की आपण अमेरिकेत नसून महाराष्ट्रातील आपल्या गावीच आहोत की काय. अमेरिकेत राहूनही दरवर्षी असं गणेशोत्सवाचं वातावरण तयार करणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि हा सण नाही तर एकत्र येण्याचं, परंपरा जपण्याचं आणि आनंद वाटण्याचं एक माध्यम वाटतं मला.
समर्थ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कुंदे तुषहार हार धवला या शुभ्रवस्त्रावृता, या वीणा वरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दो दिल लाल बिराजे, दो दिल लाल बिराजे, सुत गौरी हर सो. जय जय जी गणरा हो विद्या सुखदाता, हो भवानी सुखदाता. धन्य तुम्हारो दर्शन, धन्य तुम्हारो दर्शन, मेरा मन रमता. जय जय जी गणरा हो विद्या सुखदाता, हो स्वामी सुखदाता, हो विद्या सुखदाता, स्वामी सुखदाता. धन्य तुम्हारो दर्शन, धन्य तुम्हारो दर्शन, मेरा मन रमता. जय जय जी गणरा.
तारी वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. माळा माळा त्रिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा.
ये यो विठ्ठले माझे माऊली, निडळावरी करा, निडळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, हो देवा वाट मी पाहे. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. पंढरपुरी आहे,
पंढरपुरी आहे माझा माय बाप, हो माझा माय बाप. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली.
जय देवा जया देवा जया पांडुरंगा.
माई वल्लभा विठोबा आईच्या वल्लभा विठोबा कावेरी वल्लभा आरती गणराजा. महाकेवल्य तेजा सेवती साधू संत, म्हणू वेधला माझा, वेधला माझा आरती गणराया.
जिलेबी, रायता, पापड, दाल तडका.
Ganpati Bappa.
हा, माहुरे काकांची च्या घरी आरती इतकी सुंदर साजरी करतात. ढोल बरोबर आणि भजन, म्हणजे ताशा काय आपलं त्याच्याने खूप छान आरती करतात आणि प्रसाद खूपच छान ठेवतात काका.
ताट पण तुमचं भरलेलं दिसतंय. ताटात काय काय आहे ते पण सांगा.
हो, पापड आहे, साधा वरण भात आहे, कोशिंबीर आहे, पोळी भाजी, खूप सुंदर काका.
कोशिंबीर, वांग्याची भाजी. नाही, काकांचं खूपच एक्साइटमेंट असते काकूंची पण.
Thank you, thank you, thank you.
मला पण खूप आवडली. सगळ्यांनी आम्ही खूप एन्जॉय केलं. दरवर्षी कशी काकांची आरती म्हणजे छानच असते.
हो, दरवर्षी.
तू काय म्हणशील संयुक्ता?
खूप मजा आली. छान, थोडी वेगळी होती. छान. सगळ्या आरत्यांची चाल खूप छान होती.
काकांच्या घराला च्या मागे इथे हे एक ऍपलचं झाड आहे. किती आलेत ते ऍपल्स, वा मस्त.
आपण सर्व इथे माझ्या माहुरे कडे आमच्याकडे आल्याबद्दल आपण सर्वांचे धन्यवाद. तुम्ही सगळ्यांनी महाआरती आणि प्रसाद ग्रहण केल्याबद्दल आणि इथे येऊन आमचं सौभाग्य की आपण सगळे इथले कॅन्सस सिटीचे सगळेजण इथे आले. आणि विघ्नहर्ता श्री मंगलमूर्ती तुमच्या सगळ्या चिंता, दुःख, प्रापंचिक विवंचना दूर करो आणि तुम्हाला निरोगी दीर्घायुष्य व अधिक आनंद देव व तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो, हीच माझ्याकडनं या ब्रह्मांड नायकाकडे हात जोडून मनापासून प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलपुरी मोरया. Thank you.